नमस्कार बंधू बहिणीनो, बेलाचे पान ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत सहदेवीची. ही बघा, ही सहदेवीची फुलं या प्रकाराची असतात आणि पानं अशी छोटी छोटी पानं असतात. ही सहदेवी. मित्रांनो, सहदेवीमध्ये अनेक प्रकाराचे गुणधर्म आहेत. खूप उपयुक्त वनस्पती आहे आणि ही वर्षभर आपल्याला कुठे ना कुठे सहज भेटणारी वनस्पती आहे. खूप कारगर वनस्पती. आज आपण सहदेवीचा कुठल्या आजारामध्ये कशा पद्धतीनं वापर केला जातो याची माहिती घेऊया. त्या अगोदर जर कधी आपण बेलाचे पान या चॅनलमध्ये प्रथम आला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा चॅनल महत्त्वाचा आहे. चला, आज आपल्याला आणि प्रत्येक वेळेस मी आपल्याला सांगत आलेलो आहे की बेलाचे पान हा चॅनल चालू करण्याच्या पाठचं कारण म्हणजे कुठलाही प्रसिद्धीसाठी न करता आपल्याला अशा वनस्पतीची माहिती व्हावी, कुठल्या आजारात उपयोगा येतो हे वनस्पती याची माहिती आपल्याला होणं गरजेचं आहे. आणि आपल्याला जी माहिती मी देत असतो ही परफेक्ट माहिती देतो, अनुभवानं देत असतो आणि ज्या जागेवर मी उपचार केले जातात माझ्या पेशंटवरती त्या अशीच वनस्पतीची मी आपल्याला माहिती देतो. चला, आपण आज सहदेवी या वनस्पतीची माहिती घेऊया. ज्या कोणी व्यक्तीला मूतखडा झाला असेल, स्टोन, मग तो 10 mm राहू द्या, 12 mm राहू द्या, 14 mm राहू द्या, अशा लोकांनी जर कधी आपण सहदेवी याची मूळ काढून आणली, ही मूळ आहे, मूळ काढून आणायची आणि ती 5 ग्रॅम मूळ घ्यायची आणि 100 ml पाण्यात उकळवायची आपल्याला. उकळून उकळून तिचा अष्टमांस काढा करायचा आहे. आणि तो अष्टमांस काढा जर कधी आपण सकाळीच खाली पोट जर कधी घेत आलो तर कितीही mmचा खडा राहिला तर थोड्याच दिवसात पूर्ण खडा फुटून तुकडे होऊन पूर्ण बाहेर निघून जातो. इतकी ही कारगर आहे. आता सहदेवीचं दुसरं काम, तर त्वचाचा विकार आहे, काहीला रक्तशुद्धीचा प्रॉब्लेम असतो. अशा लोकांनी जर कधी आपण सकाळीच ह्या झाडा सहदेवीची पानं आणले, हे बघा ही पानं आहे, ही पानं आणली आपण मूठभर आणि 4 कप पाण्यात टाकून जर कधी आपण तो उकळतोय, उकळून उकळून त्याचा अष्टमांश काढा करतोय आणि त्यातून आपण सकाळी 30 ते 40 ml जो प्रमाण सांगतो त्याच प्रमाणात घ्यायचं. 30 ते 40 ml जर कधी आपण रोज सकाळी जर कधी घेतोय तर थोड्याच दिवसात आपल्याला जो त्वचेचा विकार आहे, म्हणजे नायटा असू द्या, खास खरोज कुठल्याही असू द्या, कुठल्याही त्वचेचा विकारसुद्धा निघून जातो आणि रक्ताच्या आतून जो दोष असतो, रक्तदोष, तो सुद्धा पूर्ण काढून टाकण्याची ह्या सहदेवीमध्ये क्षमता आहे मित्रांनो. आता बहुतेक लोकांना कफचा त्रास असतो. कब्ज म्हणजे बाथरूमला गेला की त्याला बाथरूम होत नाही, पोट साफ होत नाही. अशा लोकांनी जर कधी आपण ह्या झाडाचा पंचांग जर कधी आणतोय मुठभर आणि 100 ml पाण्यात टाकून जर कधी आपण त्याचा अष्टमांश काढा करून जर कधी आपण सकाळीच आणि संध्याकाळी घेतो तर थोड्याच दिवसात आपली कफची समस्या देखील पूर्णपणे नष्ट होती. अशी एक सहदेवी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.